स्वतःला पाणीदार आणि जलनायक म्हणून घेऊ नये, एवढंच मी या ठिकाणी सर्वांना सांगते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या तरुणांची आन बान आणि शान, आपली ताकद फिरंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांसाठी जोरदार टाळ्या. पावसाचे सुद्धा आपल्याला वरुण राजाचे आशीर्वाद या ठिकाणी झालेले आहेत. कृपया खाली बसून घ्यायचं, कुणी उठायचं नाही, 2च मिनिटं.
पावसाचा हा शुभशकून मला फार महत्वाचा वाटतो. साताऱ्यात पवारसाहेब भिजले आणि निकाल बदलला. आज विजयदादा चिंब भिजू दे असं मला या ठिकाणी वाटतं. विजयराव बोरावके देखील भरपूर भिजू देत असं मला या ठिकाणी वाटतं. माझ्या मित्रांनो, मी काय करण्यासाठी भूमिका घेतली ते मी आज या ठिकाणी पहिल्यांदा सांगतो. रामासमोर उभा आहे. दहशतमुक्त फलटण हे माझं मुख्य कारण आहे की फलटणमध्ये दरारा असावा पण दहशत नसावी. मला अजून एकच फक्त प्रश्न या सगळ्या समोर त्या सगळ्या लोकांना विचारायचा आहे. जाधववाडी वाढली, कोळकी वाढली, ठाकूरकी वाढली, धुळदेव वाढला, चौधरवाडी वाढली, मलठणच का वाढलं नाही हो? मलठणच का वाढलं नाही? कोणालाही स्वतःच्या फलाटे साहेब, तुम्हाला जर प्लॉट दिला मलठणमध्ये आणि लक्ष्मीनगरमध्ये तर कुठं घ्याल सांगा ना, आणि मग बाजू घेतला. विषय असा आहे की प्रत्येकाला फलटणमध्ये, प्रत्येक शेतकऱ्याला फलटणमध्ये एक आपलं स्वप्नातलं घर असावं असं वाटतं, मग त्या ठिकाणी का नसावं असं वाटतं? नेमकं त्याच कारणासाठी मी पवार साहेबांची तुतारी स्वीकारलेली आहे आणि त्या तुतारीतून मी कधीच परत येणार नाही हे पण मी आज एक ठिकाणी सांगतो. खरं सांगू का, आम्ही पुष्कळ प्रयत्न केला रामराजांनी की तिकीट न मिळावं या उमेदवारांना, परंतु कुठल्याही प्रकारे मित्रपक्षांना विचारात न घेता किंवा मोहिते पाटील ज्यांनी निवडून दिलं ह्या मंडळींना त्यांनाही विचारात न घेता सगळ्यांना अक्षरशः कोलून ही उमेदवारी दिली गेली. जनाधार तर असला पाहिजे ना, जनाधार असणं गरजेचं आहे असं मला वाटतं कुठलाही उमेदवार देताना.
मला या ठिकाणी एकच आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की मी त्या दिवशी बराच अपसेट झालो होतो. यांना तिकीट मिळालं त्या दिवशी. रामाला गेलो, पहाट होती, रामाला गेलो, त्याच्यानंतर शिंगणापूरला गेलो, नाथाला गेलो, वाटेत शिंगणापूरला गेलो आणि शिंगणापूरला गेल्यानंतर सूर्याच्या पाया पडायला, उगवत्या सूर्याच्या पाया पडायला बाहेर गेलो, महादेवाच्या पाया पडून. त्या ठिकाणी समोर दिसलं अकलूज, उजवीकडे दिसलं सिद्धनाथाचं मंदिर माणमधलं, अकलाई दिसली, माडेश्वरी दिसली, कमलाई दिसली, गणपतराव देशमुखांसारखा देव माणूस आठवला आणि मग आठवण आली इथं विजय प्राप्त करून देणाऱ्या विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांची. हे व्यक्तिमत्वच राजकारणातलं असं आहे की ज्या व्यक्तिमत्वाबद्दल प्रत्येकाला प्रेम आहे. आम्हाला सर्वांना देखील विजयदादांच्या बद्दल अत्यंत आदर आणि अत्यंत प्रेम कायम मनात राहिलेलं आहे. रामनगरी ही कायम रामनगरी असावी आणि याची रणभूमी न व्हावी याच्यासाठी हा मार्ग स्वीकारला आहे. आणि धैर्य असलेला धैर्यशील या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भीती तमा न बाळगता उभा राहिलाय आणि धैर्यशील बाळांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभे राहणार आहे हे निश्चितपणे सांगतो. रघुनाथ याचा अर्थ राम आहे. रघुनाथ आणि राम हा एकच अर्थ आहे. आमची सर्वांची संजीवनी म्हणजे संजीवराजे आहेत, त्यांच्या मालकीनं तिथं हजर आहे. <laughs> तेव्हा मी बिटसूट आहे. <laughs> माझ्या मित्रांनो, मला आपल्याला एकच सांगायचं आहे, अनिकेत हा ऐकणारा मुलगा आहे. त्याच्यामुळं तो ज्या ठिकाणी ज्या अर्थी या ठिकाणी हजर आहे त्याचाच अर्थ राम आपल्यावर प्रसन्न आहे. श्रीराम श्रीराम.
मला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की या सबंध राजकारणात इतकं विचित्र राजकारण आजपर्यंत मी पाहिलं नव्हतं. गेलेल्या माणसांची सुद्धा नावं घेऊन वेडवाकडं ह्या गजानन चौकात बोललं गेलं. आमच्या काकींबद्दल बोललं गेलं, आमच्या वहिनींबद्दल बोललं गेलं, आम्हाला तर शिव्या अगणित. आणि माणवरून तर एक असं भाषण झालं की विजयदादा आणि रामराजांना विसरा आणि माझ्या हातात माड्याचा कासरा. अरे काय फाशी देतो काय? फाशी देतो? तुला अधिकार नाही फाशी द्यायचा रे. या राजवाड्याला अधिकार होता फाशी द्यायचा, पण या राजवाड्याने कोणाला फाशी बिशी काही दिली नाही. या राजवाड्याला कुणालाही फाशी दिली नाही. माझ्या आजोबाला फाशी देण्याचा अधिकार होता. मला जर असताना तर शिट्टी वाजवत आहे. माझ्या मित्रांनो, मला खरोखरच ज्या वेळेला मी काही इथल्या दडपणांमुळं, काही इथल्या कार्यकर्त्यांना असणाऱ्या त्रासामुळं रामराजांनी महायुतीबरोबर जाण्याचा जो विचार केला त्याच्यात तो काय मला सहन झाला नाही. मी त्याच्यात काही गेलो नाही. त्याचं कारण असं आहे, संजीवराजे रामराजे गेले, आम्हाला काही त्रास नव्हता, परंतु कार्यकर्त्यांना दादा दररोज त्रास होता, दररोज त्रास. कित्येक लोकांना तडीपार केलं गेलं, कित्येक लोकांना त्रास दिला गेला, कित्येक लोकांवर खोट्या केसेस झाल्या. माझ्यावर पण 307 झाली होती, माझ्यावर सुद्धा 307 यांनी केली होती या मंडळींनी. या सगळ्या त्रासातून आम्ही गेलेलो आहे. त्यावेळेला माझ्या मुलाला वाटायचं, त्या गोष्टीला 7-8 वर्ष झाली, की आपल्या वडील खरंच गुन्हेगार आहे की काय. मी काय घाबरलो नाही त्या 307 मुळे, त्याचं कारण मी दटके सातच आहे. हा, कार्यकर्त्यांनी झाल्यावर काय करायचं, त्याला लाखो रुपये कोर्टाचा खर्च येतो, त्यांनी अडचणीत यायचं. त्यापेक्षा रामराजांनी सामोरे जायचं ठरवलं या संकटात. माझ्या मित्रांनो, या गावावर अफजल खान चालून आला होता. आणि ज्यावेळेला अफजल खान चालून आला त्यावेळेला कोळकीमध्ये लढाई झाली, 450 माळी मारले गेले. आणि त्यावेळेला शंभू विशीच्या दाराला बजाजी महाराज जाऊन उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की मला अटक करा, परंतु माझं गाव बेचिराख करू नका. आणि त्यावेळेला नरसोबाचं देऊळ बेचिराख केलं गेलं. अफजल खानाने नरसोबाचं देऊळ पाडून टाकलं. आणि आत्ता मी म्हणतोय ते जर खोटं वाटत असेल तर मागं जाऊन बघा, त्या जबरेश्वराच्या मंदिरातल्या मूर्त्या देखील तोडलेल्या आहेत. त्या काळात तोडलेल्या या मूर्ती अजून त्याचे वण दाखवतात. हा प्रसंग ह्या तालुक्यात, ह्या गावात, ह्या शहरात पुन्हा न घडो आणि ही रामनगरी रामनगरीच राहो म्हणून घेतलेली ही पावलं आहेत. आणि पवार साहेब हा माणूसच असा आहे की ज्याच्या मागे करिश्मा आहे. दादा आहेत, दादांच्या अंगावर चार थेंब परमेश्वरांनी पाडून आपल्याला निदान हा भागाचा आशीर्वाद दिलाय, माढ्याचा आशीर्वाद दिलाय असं मी समजतो. विचार करून बघा ना, हे सईबाईचं माहेर आहे. दादा हंबीरराव मोहिते घराण्यातले आहेत, वर माने आहेत. शंभू महादेवाचा आदेश आहे, माढेश्वरी आमचीच आहे, कमळाई देखील आमचीच आहे. कमळाई जी होती ती कमळाई तर असा राजा रावरांबा नाईक निंबाळकरांची कमळाई.